दिसायला जितकी देखणी होती तितकीच छान चवीला झालती पावभाजी. अगदी हॉटेल, रेस्टॉरंट किंवा जेव्हा ठेल्यावर लावतात पावभाजी त्याच्यापेक्षा भारी घरच्या घरी पावभाजी कशी बनवायची, अगदी चीज बटरवाली मसाले पावाबरोबर इतकी छान, आ हा हा बासच. तर ही पावभाजी कशा पद्धतीने केलती तर चला सुरुवात करूया. ह्या पावभाजीला अगदी माझी दृष्ट लागले असंच म्हटलं तरी चालेल. तर ठेवला आहे पितळच्या ताटामध्ये मसाला असा चांगला लावून पाव भाजून घेतला आहे. बाजूला कोथिंबीर चिरे, कांदे चिरे, गरमागरम पावभाजी आणि त्यावर चीज असं किसून बटर टाकून दिलं आहे. बटर पावभाजी तर ह्या केली आहे. तर त्यासाठी इथं साहित्य घेतले आहे भरपूर. अशा रंगीबेरंगी अशा भाज्या बघून माझ्या तोंडातून गाणं निघालं की देश रंगीला रंगीला रे. तर हिचं घेतलं आहे फ्लावर, कांदा, टमाटर, गाजर, शिमला मिरची, बटाटा, बीट आणि मटार. बीटाचं खूप महत्त्वाचं काम आहे. ह्या बीटामुळं छान असा पावभाजीला कलर आलता. तर बीटाचा वापर 100% करा, चव पण छान देते आणि कलर पण छान येतो. तर सर्व भाज्या ह्या कुकरमध्ये घालून घ्यायच्या. तर ह्यातल्या भाजी थोड्याफार आहेत त्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. बटाटा जास्त घेऊ शकता, गाजर वगैरे ज्या गोष्टी आहेत भाज्या आहेत त्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर इथं मी घेतल्या आहेत भाज्या, स्वच्छ धुवून घेतल्या आहेत निवडून आणि घेतल्यानंतर कुकरमध्ये घालून घ्यायच्या. त्यामध्ये घालायचं हळद, मीठ आणि हे आहे बटर. आपला स्पेशल बटर पावभाजीचा कार्यक्रम आहे, त्याची रेसिपी आहे, त्यामुळे बटरचा चांगला धुमाकूळ घालून दिला या पावभाजीमध्ये. तर शिजताना सुद्धा बटर घातलं आहे आणि एक ग्लासभर पाणी घालायचं आणि एका ग्लासमध्ये भाज्या ह्या चांगल्या शिजल्या जातात. काय त्या ह्यामध्ये असतात भाज्यामध्ये पाणी आणि मीठ घातलं आहे, त्यामुळे भाज्या लगेच शिजल्या जातात. त्या 3 शिट्ट्या होत आहे तिथं कुकरच्या. चांगल्या 3 शिट्ट्यामध्ये भाज्या चांगल्या गिरगिरीत होतात, शिजल्या जातात. पावभाजीला जेवढ्या लागतात त्या पद्धतीने ही भाजी शिजली आहे. आणि कुकर थंड झाल्यानंतर हळूच हे उघडून बघायचं भाजीचा कुकर. तर बघा मस्त अशा गिरगिरीत भाज्या शिजल्या आहेत, बीट शिजला आहे, बटाटा शिजला आहे, गाजरसुद्धा शिजला आहे. सगळ्या भाज्या आहेत त्या अतिशय पौष्टिक आहेत. पावभाजी तशी म्हणायला गेली तर पौष्टिकच आहे, कारण की सर्व भाज्यांचा समावेश आहे यामध्ये आणि चवीलासुद्धा छान लागते. तर घरच्या घरी अशा जरा पदार्थ, वडापाव, समोसा, पावभाजी ते घरामध्ये केले नाही त्याची चव जरा वेगळीच असते. पोट भरून खावा बास. तर हे आता रगडा करून घ्यायचा ह्या पावभाजीचा मॅशाच्या साहाय्यानं. तर हे बघा चांगलं असं गिरगिट करून घेतले, बारीक करून घेतले आहे आणि नंतर आता आपण फोडणी द्यायला घेणार आहोत. तर कढई ठेवली आहे शेगडीवर, त्यामध्ये घालायचं बटर आणि थोडंसं तेल. तर इथं तुम्ही तुपाचा सुद्धा वापर केला तरीसुद्धा चालतो बरं का.
तर बटर नसलं तर तुपाचा वापर करा आणि थोडंसं बटर आणि तेल घालून चांगलं दोन्ही गरम झालं की त्यामध्ये घालायचा भरपूर असा कांदा कट केलेला बारीक. तर इथं 3 मीडियम साईजचे कांदे घेतले होते, ते एकदम बारीक करून घेतले आणि ते तेलामध्ये घालून घ्यायचे. थोडा वेळ परतायचं आणि नंतर त्यामध्ये घालायचं. इथं घेतले आहे आलं, लसूण आणि कोथिंबीर. तुम्हाला मसाले भात म्हणा किंवा कोणताही जरा वेगळ्या पद्धतीचा जरा पदार्थ करायचा झाला असेल तर ही वस्तू आहे, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट आहे, ती घातली ना त्या पदार्थाला तर ना चव 100% येतेच. तर हे आता आलं लसूण पेस्ट वगैरे घातली आहे, चांगलं तेल सुटोस तर हे सर्व सामान भाजून घ्यायचं आणि भाजल्यानंतर घातला आहे हा सुहानाचा पावभाजीचा मसाला. तुमच्याकडं कोणता पावभाजीचा मसाला असेल तो वापरा. तर घरामध्ये माझा हा इथं सुहानाचा होता, त्यामुळे मी इथं घातला आहे. लाल तिखट घेतलं आहे. तर आमच्या घरामध्ये तुम्हाला माहीतच आहे भडक्काचा लागतो, तिखट आवडतं, त्यामुळे इथं मी लाल काश्मीर मिरची पावडरीचा वापर केला आहे. घरगुती लाल तिखटाचा वापर करायचा नाही, जे भगवती असते लाल काश्मीर मिरची पावडर कोणताही कंपनीची असू दे, ती लाल तिखटाचा वापर घालायचा. त्यामध्ये हळद घातली आहे, थोडासा गरम मसाला घातला आहे आणि हा आहे सुहानाचा पावभाजीचा मसाला. खूप छान लागली बरं का पावभाजी यामुळं. तर हे सर्व माल मसाले चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचे, तेल सुटोस्त्रे भाजून घ्यायचं आणि नंतर घालायचं जे आपण रगडा करून घेतला आहे पावभाजी भाज्यांचा, तो भाज्या आता या गाद्या घालून द्यायच्या. अगदी तुम्हाला हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये लालसर कलरची अजिबात घालायची गरज नाही, यामध्ये बीट असतं त्यामुळे ओरिजिनल असा लाल कलर हा पावभाजीला येतो आणि त्यामुळे छान टेस्ट येते बरं का. तर हे आता सगळा रगडा आता ह्या मसाला जो भाजला आहे त्यामध्ये घालून घेतला आहे आणि चांगला मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी वापरलं आहे. घटसर तुम्हाला पाहिजे असेल ही पावभाजी तर पाणी नाही वापरलं तरी सुद्धा चालतं. तर थोडंसं क्वांटिटी वाढवण्यासाठी हे जरा मी पाणी वापरलं आहे इथं. अचानक 2-3 लोक आमच्या घरामध्ये वाढली, त्यामुळे इथं पाण्या जरा जास्त आहे, पण पाण्यामुळं काय बिघडत नाही, चव बदलत नाही बरं का. थोडंसं असं घटसरपणा येतो, जशी भाजी थंड होईल तशी घटसर अशी भाजी तयार होतेच, पाणी खपलं जातं त्यामध्ये, त्यामध्ये बटाटा आहे त्यामुळं. तर हे आता पावभाजी पातळ अशी करून घेतली आहे आणि हे थोडंसं ह्यावर झाकून हे आता शिजवून घ्यायचं. ह्यातलं लाल तिखट वगैरे चांगलं शिजलं जातं. तर मस्त आपण चीजी बटर पावभाजी तयार केली आहे घरची घरी, चवीला जबरदस्त अशी लागणारी. तर थोडंसं हे वाफवून घ्यायचं आणि आता नंतर आपण तयार करणार मसाले पावासाठी काय काय केलं तर इथं घेतले लाल काश्मीरची पावडर 2 चमचा, हळद घातली आहे यामध्ये, कसुरी मेथी घातली आणि कोथिंबीर. तर हे सर्व सामान आपण वापरून पाव असा मसालेबाज आपण भाजून घेणार आहोत ना, त्या पावाने खूप छान टेस्ट येते या पावभाजीला. तर तुम्ही सुद्धा घरी तयार करणार असाल तर अगदी ही साधी सिंपल पद्धत वापरून पावभाजी नक्कीच तयार करा आणि केल्यानंतर मला कमेंट करून सांगा कशा पद्धतीने चालते. तर आपल्या सोनाली किचनमधल्या सर्वच रेसिपी एकदम साध्या सिंपल असतात, घरातल्या प्रत्येक साहित्य वापरून हे पदार्थ केले जातात. बाहेरच्या गोष्टी जास्त मी वापरत नाही, घरामध्ये जे वस्तू आहेत त्याच वस्तूपासून मी पदार्थ तयार करते.
सामान्यातली सामान्य स्त्री आपल्या सोनाली किचनमधलं पदार्थ बघून करू शकेल एवढा माझा प्रयत्न असतो. तर इथं घेतलं आहे तव्यात आणि बटर घातलं आहे आणि बटर घालून सगळा जे मसाला करून घेतला होता मिक्स करून तो मसाला घालून घेतला आहे आणि परत दिशेनं असा पाव टाकला आहे त्यामध्ये. मस्त असं खालून वरून असा परतून घ्यायचा गॅस बारीक करून आणि करपवायचा नाही, एकदम झटपट असं झटपट मसाला असा भाजून घ्यायचा या पावामध्ये. आणि काय छान दिसत आहे बघा पाव, एकदम असं चमकत आहे आणि मसाल्यामध्ये लाल भडक असं मसाला, त्या पावभाजी आपली भाजी इतकी छान जबरदस्त झाल्या ना, बस दोन्हींचं कॉम्बिनेशन छानच झालं असं. तर ही आपली पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि ही पावभाजी तुम्हीसुद्धा घरी अशाच पद्धतीने तयार करून बघा आणि केल्यानंतर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि आता हे आता डेकोरेशन करायचं काम चालू आहे. देखणंपण आपल्या सोनाली किचनसाठी खास मी असं ताट घेतलं आहे पितळचं, त्यामध्ये घातलं आहे पाव, कोथिंबीरची रेष वडली आहे, कांद्याची रेष वडली आहे मस्त अशी. तर तुम्ही त्यावरच भाजीवरच कांदा कोथिंबीर घातला तरी सुद्धा चालतं. तर हे आपली मस्त अशी रबरबीत अशी भाजी, त्यातला वाटाणा बीटमुळं ह्याला छान कलर आला आहे लालसर. तुम्हाला फूड कलरची अजिबात गरज नाही, बीट घालायला विसरू नका. आणि त्यावर आता आपण चीज घालणार आहोत. चीज किसून घालायचं भरपूर असं, आणि चीज ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असलं तर घाला, नसलं तरी चालतं, पण छान टेस्ट येते. चीजी अशी चीजी बटर घातलेली ही पावभाजी मस्तच लागली आणि नक्कीच तुम्हीसुद्धा ट्राय करून. आणि त्यावर घातला आहे बटर आणि चीजसुद्धा छान मेल्ट झाला आहे आणि बटरसुद्धा ह्यावर मेल्ट होत आहे आणि गरमागरम पावभाजी तयार झाली आहे. आणि तुम्हाला सोनाली किचन बघायला आवडत असेल तर आपल्या सोनाली किचनला जाता जाता सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि असंच आपलं सोनाली किचन पाहत राहा. धन्यवाद.